नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस याविषयी माहिती घेणार आहोत. एकूण सातशे चोवीस रिक्त पदांसाठी ही पोलीस पाटील भरती होणार आहे. जालना जिल्ह्यातील स्थानिक युवकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जिल्ह्यात तब्बल नऊशे त्रेचाळीस मंजूर पोलीस पाटील पदांपैकी सातशे चोवीस पदे रिक्त आहेत. यापैकी केवळ दोनशे आठ पदांवर पोलीस पाटील कार्यरत आहेत. त्यामुळे सातशे चोवीस पदे रिक्त असून लवकरच या पदांकरिता पोलीस पाटील भरती ही राबवली जाणार आहे. तर या भरती प्रक्रियेचं जे काही संपूर्ण वेळापत्रक आहे ते कशा प्रकारे असणार आहे याची देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर पोलीस पाटील गाव निहाय आरक्षण निश्चिती जे आहे ती सत्तावीस जून ते चार जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहे. म्हणजे जे काही गावासाठी आरक्षण सोडत आहे ती सत्तावीस जून ते चार जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पार पडणार आहे. जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी काही जाहिरात आहे ती सात जुलै ते तेरा जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. त्याचबरोबर जे काही पोलीस पाटील भरतीसाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत तर ते चौदा जुलै ते एकवीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन अर्ज या भरती प्रक्रियेसाठी भरायचे आहेत. अर्जाची छाननी करणे व अर्जदार यांना प्रवेशपत्र देणे हे बावीस जुलै ते एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ही संपूर्ण प्रक्रिया पार पडणार आहे. व जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीची जी काही लेखी परीक्षा आहे ती लेखी परीक्षा ही तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडणार आहे. पात्र उमेदवार यांची तोंडी परीक्षा घेणे, मुलाखत घेणे व अंतिम यादी प्रसिद्ध करणे हे सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. व ज्या उमेदवारांची यामध्ये निवड झाली आहे त्या उमेदवारांना नियुक्तीपत्र वाटप हे चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. तर आता कुठे किती रिक्त जागा आहेत त्याविषयी देखील आपण थोडक्यात थोडीशी माहिती घेऊया. तर जालना तालुक्यामध्ये दोनशे शेहेचाळीस पदे मंजूर आहेत व कार्यरत पदे ही सत्तेचाळीस आहेत व रिक्त पदे हे एकशे एकोणीस आहेत. अंबड तालुक्यामध्ये दोनशे चार पदे मंजूर आहेत, पन्नास पदे कार्यरत आहेत व एकशे चोपन्न पदे ही रिक्त आहेत. परतूर तालुक्यामध्ये दोनशे एकावन्न पदे मंजूर आहेत, सत्तर पदे कार्यरत आहेत व एकशे एक्क्याऐंशी पदे ही रिक्त आहेत. भोकरदन तालुक्यामध्ये दोनशे बेचाळीस पदे ही मंजूर आहेत, एक्केचाळीस पदे ही कार्यरत आहेत व दोनशे एक पदे ही रिक्त आहेत. जर जालना जिल्ह्यामध्ये एकूण जर माहिती पाहिली तर नऊशे त्रेचाळीस पदे ही मंजूर आहेत. त्यामध्ये पोलीस पाटील यांची कार्यरत पदे ही दोनशे आठ आहेत व पोलीस पाटील यांची रिक्त पदे ही सातशे पस्तीस आहेत. तर ही जी काही भरती प्रक्रिया आहे त्याविषयी अजून थोडक्यात माहिती म्हणजे ही जी भरती प्रक्रिया आहे ती जालना जिल्हा पोलीस पाटील भरती आहे. त्यामध्ये एकूण रिक्त जागा सातशे चोवीस इतके पदं आहेत व मंजूर पदे नऊशे त्रेचाळीस आहेत. या भरती प्रक्रियेसाठी जी काही शैक्षणिक पात्रता आहे ती दहावी उत्तीर्ण आहे व जी काही वयाची मर्यादा आहे ती पंचवीस वर्ष ते पंचेचाळीस वर्ष एवढी तिची वयोमर्यादा आहे. जी पोलीस पाटील भरतीसाठी जी निवड प्रक्रिया आहे ती लेखी परीक्षा व मुलाखत यांच्या आधारावरती होणार आहे. आणि या भरती प्रक्रियेसाठी जे काही अर्ज सुरू होणार आहेत ते चौदा जुलै ते एकवीस दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये होणार आहेत. आणि जे काही याचं काही संकेतस्थळ जे आहे अधिकृत ते Jalna dot N I C dot in या संकेतस्थळावरती तुम्हाला ही संपूर्ण माहिती उपलब्ध होणार आहे. तिथून तुम्ही ही संपूर्ण माहिती पाहू शकता. तर जालना जिल्हा पोलीस पाटील भरती याविषयी एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. या जालना जिल्हा पोलीस पाटील भरती संदर्भामध्ये एक परिपत्रक देखील सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ते देखील मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवत आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. अशाच माहितीसाठी आपल्या एम एस एफ अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.